जळगावचे ट्रस्टी आदरणीय हेमंत दादा झोपे हे देखील या ठिकाणी जळगाव ते मोठे उद्योगपती आहेत, त्यांच्याकरता जोरदार टाळ्या वाजवूया आपण. महाराष्ट्रींचे परमभक्त परमशिष्य असणारा हा परिवार. यानंतर जुनोने येथील श्री विठोबा पाटील साहेब यांनाही मी आमंत्रित करतो, आपण मंचावर यायचे. विठोबा दादा. चापोरा येथील श्री दीपेश नाना मुरे, दीपेश दादा कृपया आपण मंचावर यावं. वराडसीम येथील श्री गोपाळ पाटील दादांना विनंती करतो, गोपाळ पाटील वराडसीम आपण लवकर मंचावर यायचंय व महाराजांचा आशीर्वाद समितीच्या वतीने स्वीकारायचा आहे. वरणगाव येथील प्रसिद्ध मंडपवाले दादा एसकुमार टेंट ज्यांचा आहे, त्यांचे संचालक, त्यांना मंचावर मी आमंत्रित करतो, कृपया आपण मंचावर यावं. एस कुमार टेंटचे मालक आदरणीय संजय दादा अग्रवाल, एस कुमार टेंट वरणगाव महाराष्ट्रांचा सन्मान करतील, आशीर्वाद घेतील. जोरदार टाळ्या अतिथीगणांसाठी. मी जसं म्हटलं की अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे. आपल्या शिरसाळे गावाला जरी कथा आहे तरी लांबून लांबून हे सगळे मंडळी एक दिवस दोन दिवस इथे येत आहेत, हजेरी लावताय, या आपल्या मंडपाची शोभा वाढते, महाराजांचा त्यांना आशीर्वाद मिळतो आणि या निमित्ताने आपला परिवार मोठा होत जातो. ही भगवंताची कृपा. खूप खूप स्वागत सगळ्या उपस्थित अतिथीगणांचं. उपस्थित सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत करतो. आमचे परमस्नेही या ठिकाणी ललितभाई पटेल वरणगावकर उपस्थित आहे, त्यांना मी समोर बोलवतो. की या ठिकाणी यज्ञाला आलेले सगळे जे ब्राह्मण मंडळी आहेत, साधारणतः 13-14 ब्राह्मण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहे, त्यांची संध्याकाळी रात्री निवास व्यवस्था वगैरे, सकाळी चहापान नाश्ता सगळी व्यवस्था स्वइच्छेने आणि लगेच परिस्थिती बघून त्यांनी जबाबदारी स्वीकारली, त्यांच्याकरता जोरदार टाळ्या वाजूया. खूप महत्त्वाचं कार्य, कारण खूप लांबून येणारे ब्राह्मण यज्ञ करताय आपल्याकडे आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांची गैरसोय व्हायला नको म्हणून त्वरित त्यांनी त्यांचं घर जे आहे ते ब्राह्मणांसाठी उपलब्ध करून दिलं. खूप खूप धन्यवाद आणि आशीर्वाद या परिवाराला. आपलं सगळ्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. एकदा जोरदार आपण जयघोष करूया. प्रभू रामचंद्र भगवान की, पवनसुत हनुमान की, संत सद्गुरु आचार्य जनार्दन हरिजी महाराज की
जय.
एकदंतजी महाराज, आपण हनुमंताचं इथं हनुमंतरायाचं पण आसन आपण टाकलेलं आहे पहिल्या दिवसापासून. कारण असं म्हटलं जातं की रामकथेमध्ये हनुमानजी कुठल्या ना कुठल्या रूपात येतात. आपण म्हणतो ना, पता नहीं कौन से रूप में नारायण मिल जाएंगे, ते कुठेतरी आलेले असतात. म्हणून आपलाही भाव शुद्ध आपण ठेवू. महाराज श्रींना विनंती करतो, आपण आम्हाला आशीर्वाद द्यावे व आपल्या सुमधुर अमृतवाणीतून रामकथा आम्ही ऐकण्यासाठी उत्सुक आहोत. जय श्रीराम.
हरि ओम. हरि ओम. हरि ओम. हरि ओम. हरि ओम. हरि ओम. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं। कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं। सिया राम मय सब जग जानी, करऊँ प्रणाम जोरि जुग पानी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजीर बिहारी। सियावर रामचंद्र भगवान की
जय।
पवन सूत हनुमान की
जय।
हनुमान चालीसा हो गई क्या? हनुमान चालीसा लीजिए.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरहु पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा,
अंजनी पुत्र पवन सुत नामा।
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी।
कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा।
हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे।
शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन।
विद्या गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर।
प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया।
सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र जी के काज सवारे। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्ष उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई। सहस बदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे।
सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा।
जम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाँ ते।
उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा।
तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना।
जुग सहस जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु।
प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघि गए अचरज नाही।
दुर्गम काज जगत के जेते,
राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते कापे। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा।
संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे।
सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा।
और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे।
चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा।
साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे।
अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असवर
सदा रहो रघुपति के दासा।
तुमरे भजन राम।